Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Practice set 7.5 सुरू केलेलं आहे आपण आणि 7.5 मधले आपले एकूण फर्स्ट जे फोर एक्झाम्पल आहे ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. हे आहे तुमचं नेक्स्ट एक्झाम्पल. प्रॅक्टिस सेटमध्ये एकूण 12 एक्झाम्पल्स आहेत प्रॅक्टिस सेट 7.5मध्ये. त्याच्यामुळे हळूहळू व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगते आहे, समजून घेऊया. तर फाय जे फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल आहे त्याच्यामध्ये काय दिलं आहे? In the basket there are 10 tomatoes. एका बास्केटमध्ये 10 टोमॅटोज आहे. The weight of each tomatoes in a gram is as follows. त्या 10 टोमॅटोंचं वजन दिलं आहे. पहिल्या टोमॅटोचं वजन 60 ग्रॅम आहे, दुसऱ्याचं 70, तिसऱ्याचं 90, चौथ्याचं 95 ग्रॅम, नंतर पुढे 50 ग्रॅम, 65, 70 असं ग्रॅममध्ये त्या 10 टोमॅटोंचं वजन दिलेलं आहे. Find the median of given. मग ॲव्हरेज वेट किती असेल ते काढायचे. मग तुम्हाला मीडियन काढायचं असेल तर काय सांगितलं मी? दिलेले जे नंबर आहेत ते सगळ्यात पहिले असेंडिंग ऑर्डरने लिहून घ्यायचे आहे. So write down first ascending order. Ascending ऑर्डरने आपण फटाफट लिहून घेऊया. असेंडिंग म्हणजे सगळ्यात पहिले छोटी संख्या, मग मोठी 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 संख्या. सगळ्यात छोटी संख्या किती आहे? सगळ्यात छोटं कमी वजनाचा कुठला आहे? 50 ग्रॅमचा टोमॅटो. 50 नंतर पुढे आहे 60, पुढे आहे 65, त्यानंतर 70, इथे पण 70, 70 70 वाले दोन टोमॅटो आहे. 70 नंतर 75 आहे का रे? नाही, 75 नाही आहे. डायरेक्टली 80, 85, नंतर पुढे 90, 95 दोन आहे. आलं की नाही? 10, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 टोमॅटोचं जे वेट आहे ते आपण असेंडिंग ऑर्डरने लावून घेतलं. फाईंड काय करायला लावलं तुम्हाला? मीडियन. हां, मीडियन फाईंड करायचं असेल तर टोटल नंबर ऑफ टोमॅटोज किती आहे? किती आहे तुमचे? 10. 10 काय आहे तुमचा? Even number. जर संख्या तुमची इवन नंबर येईल, जेव्हा ऑड नंबर आला तर अगोदरच्या एक्झाम्पल सांगितलं, ऑड नंबर असेल तर मधली संख्या तुमचा काय असतो? तुमचा मीडियन असतो. पण जेव्हा इवन नंबर असेल अशा केसमध्ये काय करायचं? मधल्या ज्या दोन संख्या आहेत त्या मधल्या दोन संख्यांची ॲडिशन करून डिवायडेड बाय 2 करायचं. Sum of middle two numbers divided by 2, divided by 2 करणार आहे. चला, मीडियन फाइंड करूया अशा पद्धतीने.
मधल्या दोन संख्या कशा घेणार रे? इकडच्या 3 सोडल्या, इकडच्या 3 सोडल्या, इकडनं 1 सोडली, इकडनं 1. मधल्या दोन संख्या कुठल्या कुठल्या आल्या? 70 आणि 80. त्यांची काय करायची इथे ॲडिशन केली, डिवायडेड बाय 2. किती आली? 150. 150 divided by 2, 150च्या निम्मे केले, 2 1 जा 2, 2 7 जा 14 आणि 2 5 जा 10, 75 ग्रॅम. किती आलं ॲव्हरेज किंवा mean weight, median weight of the tomato किती आलं तुमचं? 75 ग्रॅम. तुम्हाला क्वेश्चन काय होता? What is the median of the weight of tomatoes? Therefore the median of the weight of tomato किती आलं तुमचं? 75 ग्रॅम. 2 मार्क्ससाठी किती सिम्पल क्वेश्चन होता. छान असेंडिंग ऑर्डरने लिहून घेतलं आणि इवन नंबर आला म्हणून मधल्या दोन संख्यांची बेरीज केली, डिवायडेड बाय 2 केला, आलं. हेच तुम्हाला ऑड नंबर आला तर काय करणार? मधली जी संख्या असते तीच काय असते तुमची मीडियन असते. 7 आलं होतं बघा, 7 नंबर म्हणजे टोटल जी मधली संख्या आहे, म्हणजे आपण इकडनं 3 नंबर सोडले, इकडनं 3 आणि मधली जी 7 नंबरची संख्या आहे, 6 7 नंबरची संख्या, ती तुमची मीडियन आली ती अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये. सो अशा पद्धतीने तुम्ही मीडियन फाईंड करू शकता. चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. स्टुडंट, हे आहे तुमचं नेक्स्ट एक्झाम्पल, 6 नंबरचं एक्झाम्पल आहे. A hockey player has scored following number of goals in 9 matches. 9 matches झाल्या हॉकीच्या, त्याच्यामध्ये किती गोल्स केले, प्रत्येक प्लेअरने किती गोल्स केले हे तुम्हाला ते दिले. फर्स्ट प्लेअरने 5 गोल्स, मग 4, मग 0 गोल्स, 2 2 4 4 3 3 असे गोल्स सगळ्या प्लेयर्सने केलेले आहेत. मग आता इथे 3 मार्क्ससाठी तुम्हाला 3 गोष्टी फाईंड करायला लागल्या. काय? मीन पण सांगितलं, मीडियन पण सांगितलं आणि मोड पण सांगितलं. 3 मार्क्ससाठी क्वेश्चन आहे. मग आता सगळ्यात पहिले आपल्याला मीन काढायचं आहे. <coughs> मीन काढायचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फॉर्म्युला आहे आपला total number, sum of the total number of observation divided by total number of observation. Okay, हा फॉर्म्युला लिहूया, sum of total number of observations. हा फॉर्म्युला सगळ्यांनी लक्षात ठेवायचा किंवा लिहून घ्या कुठेतरी. नंबर ऑफ ऑब्झर्वेशन, मग या सगळ्यांची ॲडिशन आपण करणार आहोत. कशाची? 5 plus 4 plus 0 plus 2 plus 2 4 plus 4 3 plus 3 आणि डिवायडेड बाय किती रे? 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. 9 मॅचेस आहे ना, म्हणून 9. ओके, ॲडिशन किती आली डायरेक्टली लिहूया. हे 9 9, हां, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27. किती आले ॲडिशन? 27 आली. 9ने डिवाईड केलं, 9 1 जा 9, 9 3 जा 27. सो अशा पद्धतीने मीन आपल्याला इथे मिळालेलं आहे. मीन काय मिळालं आपल्याला? 3. सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, let's move to the next question. आता दुसऱ्या क्वेश्चनमध्ये काय फाइंड करायचं? त्यांनी मीडियन सांगितलं ना. मीडियन, मीडियन म्हणजे काय करतो रे आपण? त्याच्यामध्ये सगळे जे आहे ते असेंडिंग ऑर्डरने लिहितो, मग ते ऑड एका इवन ते ठरवतो आणि मग त्याच्यामधली जी संख्या आहे ती तुमची मीडियन असते. मग आता पहिले असेंडिंग ऑर्डरने लिहून घेऊया. असेंडिंग ऑर्डर, असेंडिंग ऑर्डर म्हणजे काय रे? पहिले छोटी संख्या मग मोठी. सगळ्यात छोटी किती आहे? छोटे गोल्स 0, मग 2, 2, मग 3, 3, मग 4, 4, 4 किती वेळा रे? 4 3 वेळा आहे आणि मग 5. ठीक आहे. मग आता टोटल किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. टोटल किती आहेत हे? 9. 9 काय आहे? Odd number. मग तुम्हाला जर मीडियन फाइंड करायची असेल तर काय घेणार तुम्ही? मिडल नंबर घेणार. मीडियन काय येईल तुमचा? Middle number. Middle number हा तुमचा मीडियन असणार आहे. आणि इवन नंबर असल्यानंतर sum of two middle number, दोन्ही मधल्या संख्यांची बेरीज डिवायडेड बाय 2. अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये मी समजावून सांगितलेलं आहे. मग आता मधला नंबर कसा काढणार? इकडनं 3 सोडले आणि इकडनं हे 3 सोडले. त्याच्यानंतर अजून काय केलं? हा पण सोडला, हा पण सोडला. मध्यभागी काय आला तुमचा? 3. 3 काय झाला? मीडियन. मीडियन मिळाला आपल्याला. किती सोपं आहे बघा. मीडियन पण किती आला तुमचा? 3 आलेला आहे. सो इथे पण तुम्हाला 1 मार्क्स मिळालेला आहे या क्वेश्चनचा. त्यानंतर विचारलं तुम्हाला mode of the data. Mode म्हणजे मॅक्झिमम नंबर किंवा maximum number of observation. Maximum इथे काही मॅक्झिमम गोल्स येतील. मग सगळ्यात जास्त गोल्स किती आहे? मॅक्झिमम गोल्स किती आहे रे इथे? सगळ्यात जास्त 5 आहे. सो मोड काय झाला तुम्ही इथे? 5. मोड पण मिळाला 5. किती सोपा प्रश्न होता बघा, 3 मार्कासाठी. लक्षात ठेवायचं, मीन म्हणजे सगळे टोटल जे आहे त्यांची बेरीज डिवायडेड बाय किती आहेत ते टोटल ऑब्झर्वेशन. मीडियन म्हणजे ते असेंडिंगनी ऑर्डरने लावायचं, मग ते ऑड असेल तर तुम्ही मधली संख्या घ्यायची, इवन असेल तर मधल्या दोन संख्यांची ॲडिशन डिवायडेड बाय 2 करणार. आणि मोड म्हणजे सगळ्यात जास्त कुठलीही संख्या दिलेली असेल, सगळ्यात मोठी संख्या ती तुमची मोड असते. सो अशा पद्धतीने 6 नंबरचं एक्झाम्पल पण आपण इथे बघितले आहे. Let's move to the next example. Student, हे आहे तुमचं 7th नंबरचं एक्झाम्पल. 7th नंबरच्या एक्झाम्पलमध्ये काय दिले बघा. The calculated mean of 50 observation was 80. Mean दिलेला आहे. मीनचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. मीनचा फॉर्म्युला काय आहे? Sum of total number of observation, total number of observations Divided by number of observation, total number of observation, total number of observation. हा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे ना मीनचा? हा जर आपल्याला लिहायचा असेल तर आपण कसं लिहिणार? अशा पद्धतीने लिहित असतो. It was later discovered that observation 19 was recorded by mistake 91. तिथे ज्या ऑब्झर्वेशनला 19 लिहायचं होतं, तिथे 19च्या ऐवजी 91 लिहिलं गेलं. What was the correct mean? मग करेक्ट मीन किती येणार आहे? सगळ्यात पहिले आपण मीन काढूया. The calculated mean of 50 observation was 80. Mean तुमचा 80 आलेला आहे. Sum of the total number of observation, summation of Fi Xi हे माहिती नाही आहे आणि टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन किती आहे तुमचे? 50. ठीक आहे. मग summation of Fi Xi किती येणार आहे तुमचं? Summation of Fi Xi किती येणार आहे? म्हणजे sum of total number of observation. हा 50 इकडे डिवाइडला आहे, इकडे जाताना काय होईल? तो मल्टिप्लायला जाणार आहे. आणि मल्टिप्लाय करणं किती सिम्पल आहे. 8 5 जा 40, याच्यावरती हे दोन झिरो देऊन टाका. म्हणजे summation of Fi Xi म्हणजेच काय? Sum of total number of observation किती आलं तुमचं? हे summation of Fi Xi हे इनकरेक्ट आहे, कारण याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं की 19च्या ऐवजी 19 19 लिहायला पाहिजे होतं. मिस्टेकने आपण 91 लिहिलं. मग आपण काय करणार? सगळ्यात पहिले करेक्ट ऑब्झर्वेशन करणार. करेक्ट ऑब्झर्वेशन्स. मग हे कोणतं होतं? हे इनकरेक्ट होतं. हे इनकरेक्ट, इनकरेक्ट पण काढावं लागणार आहे आपल्याला. ठीक आहे. मग करेक्ट ऑब्झर्वेशन म्हणजे किती आले तुमचे हे? 4000. 4000मध्ये आपण बाय मिस्टेक काय घेतलं आपल्याला? 91. हां, 91 काय लिहिलं गेलं, म्हणजे 91 काय करावं लागणार आहे? मायनस करावं लागणार आहे. लिहायला किती पाहिजे होतं? प्लस 19 लिहायला पाहिजे होतं. म्हणजे आपण काय केलं? 4000मधून 91 मायनस केले आणि प्लस 9, कारण आपल्याला 19 लिहायचे होते, पण बाय मिस्टेक 91 लिहिलं गेलं, म्हणजे जास्त लिहिलं गेलं. म्हणजे 91 आणि 19चा जर आपण डिफरन्स केला तर 72चा फरक पडतोय. हां, मग आता 4000मधून 91 तुम्ही जर इथे मायनस केलं, करा. इथे 4000मधून 91 मायनस करा. इथे 10 झाले, 10मधून 1 गेले 9, इथे तुमचे परत 9 झाले, 0, परत इथे 9 झाले आणि परत इथे 3 झाले. 3909, 3909 आले. प्लस 19, याच्यामध्ये परत 19 मिळवायचे आहे. किती? 18. 3928. किती आलं? 3928. हे झालं करेक्ट ऑब्झर्वेशन. आता आपल्या करेक्ट ऑब्झर्वेशनवरून आपण करेक्ट मीन पण काढू शकतो. कशा पद्धतीने? हे 4000 हे इनकरेक्ट होतं, करेक्ट काय आलं आपलं? 3928. इथे आपण करेक्ट लिहूया. हे करेक्ट ऑब्झर्वेशन आले. मग याच्यावरून करेक्ट मीन कसा काढणार? 3982ला नंबर ऑफ ऑब्झर्वेशन किती आहे? 50. 50ने आपण डिवाइड करूया, म्हणजे आपल्याला करेक्ट मीन इथे मिळणार आहे. सोपं एक्झाम्पल आहे, छानपैकी नीट समजून घ्या आणि खूप सोपं प्रकरण पण आहे. करेक्ट मीन करेक्ट मीन कसं काढणार तुम्ही? ह्याच formula, sum of total number of आपण इथे करेक्ट ऑब्झर्वेशन किती आलं? 3928. नंबर ऑफ ऑब्झर्वेशन किती आहे? 50. 50ने डिवाइड केलं. आता हे डिवायडेशन तुम्हाला स्वतः करावं लागणार आहे, इथे काही तुम्हाला एक्सक्यूज नाही. 2ने भाग द्या नाही तर 5ने भाग द्या, काय करायचं तुम्हाला ते समजून करा. आपण डायरेक्ट 5ने भाग देऊया. 5 1 जा 5, 5 1 जा 5, 5 0 जा 0. इथे जर 5ने भाग दिला 3928ला, डायरेक्ट तुम्हाला 5ने भाग देऊन दाखवते मी. 5 5 7 जा 35, किती आले इथे? 5 8 जा, परत किती आले? 2 28 ना, 5 जा 7 8 5, किती आलं? 785. ठीक आहे. आणि डिवायडेड बाय 10, 10ने डिवाइड करायचं म्हणजे काही नाही, पॉईंट द्यायचा डायरेक्ट. आता इथपर्यंत आलं, 5 5 जा 25, इथपर्यंत झालं का? 8 प्लस किती? 30. आणि 5 6 जा 30, 5 6 जा 30 म्हणजे 7 8 5 6. इथे पॉईंट घेणार आहे आपण, इथे इथपर्यंत कंप्लीट होतं, इथपर्यंत पॉईंट घेणार आहे, म्हणजे 785.6 अशा पद्धतीने हे डिवायडेशन आले. परत एकदा समजावून सांगते, या 5ने आपण काय केलं, मी डायरेक्ट भाग दिला, 5 1 जा 5, 5 0 जा 0. <clears throat> इथं 5ने भाग दिल्यानंतर 5 7 जा 35, 4 उरला, 5 8 जा 40, 2 उरला, 5 5 जा 25, 3 उरला आणि 5 7 30, 6 आला. मग इथे मला पॉईंट घ्यावा लागला. मग आता काय आलं माझं इथे? मग आता डिवायडेड बाय 10 करायचं म्हणजे काय करावं लागणार आहे तुम्हाला? हा जो पॉईंट आहे तो एक घर इकडे सरकवावा लागणार आहे, म्हणजे 78.56 हे तुमचं काय येईल, तुमचा करेक्ट मीन येणार आहे. करेक्ट मीन किती आला तुमचा इथे? हा पॉईंट इथे होता, हा डिवायडेड बाय 10 करण्याऐवजी आपण काय करणार, एक घरानंतर पॉईंट देतो ना, मग हा ऑलरेडी इथे आहे, एक घर इकडे सरकेल. सो अशा पद्धतीने करेक्ट मीन तुम्हाला काढायला लावलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम्स दिले होते की 19 लिहायचं होतं, त्याच्याऐवजी 91 लिहिलं गेलं. मग तुम्ही पहिले मीनचा फॉर्म्युला लिहून घेतला, त्याच्यावरून इनकरेक्ट काय ऑब्झर्वेशन आहे ते काढले, ते 4000 आलं. मग करेक्ट ऑब्झर्वेशन कसं काढलं मी की 91 माझ्याकडून लिहिलं गेलं ना, म्हणून -91 केलं. लिहायला काय पाहिजे होतं मी +19, म्हणून +19 पण केलं. मग त्यांचं प्लस मायनस करून 3928 करेक्ट माझी व्हॅल्यू आली. मग करेक्ट मीन काय करणार मी, याला डिवायडेड बाय 50 करणार, उत्तर माझं इथे आलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा 7 नंबरचा क्वेश्चन पण इथे झालेला आहे. Let's move to the 8 number question. So student, this is question number 8. Following are the 10 observation are arranged in ascending order as follows. Direct आपल्याला असेंडिंग ऑर्डरने ते लावून दिलेले आहे. असेंडिंग ऑर्डर म्हणजे सगळ्यात पहिले छोटी छोटी संख्या, मोठी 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 अशा पद्धतीने लावून दिलेली आहे. If the median of the data, तुम्हाला काय दिलेलं आहे इथे गिव्हनमध्ये? मीडियन दिलेला आहे, median of the data.
किती दिलं? 11 हा मीडियन दिलेला आहे. Find the value of x. आणि फाइंड काय करायला लावलं? एक्सची व्हॅल्यू फाइंड करायला लावली आहे. आता 11 काय आहे तुमचं लगेच लक्षात येईल. 11 काय आहे तुमचा? Odd number. Odd number असल्यानंतर 1 2 3 4 5, sorry odd number नाही, मीडियन तुम्हाला 11 दिलेले आहे. टोटल नंबर किती ते मोजूया आपण. टोटल ऑब्झर्वेशन किंवा टोटल नंबर्स किती दिले? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Total number of observation किती आहे? 10. ही संख्या काय आहे तुमची? इवन. इवन नंबर असेल तर आपण काय करतो? मीडियन कशा पद्धतीने काढत असतो? मीडियन कशा पद्धतीने काढतो रे? Sum of the middle two number divided by 2. Formula सगळ्यांना माहिती आहे. Sum of middle two numbers divided by 2. आता sum of the middle two number काढूया. इकडनं 3 सोडले, इकडनं 3 सोडले, इकडनं हा 1 सोडला, हा 1 सोडला. मधले नंबर काय आले तुमचे? हे आले आपले, की जे आपल्याला माहिती नाही आहे. चला लिहून घेऊया. एक्स प्लस 1 आणि x plus 3 divided by 2. Median already दिलेलं आहे आपल्याला. किती आलेलं आहे ते? मीडियन 11 दिलेलं आहे, ते लिहून घेऊया. मग आता हे सॉल्व करायचं आहे फक्त तुम्हाला. कसं सॉल्व करणार? X plus x 2x, 3 plus 1 4. ठीक आहे, बघा 11 is equal to 2x plus 4 divided by 2. आता काय करू शकतो? हे सोपं आहे. हा 2 इकडे काय आहे तुमचा? डिवाइडला, इकडे जाताना मल्टिप्लायला करूया. 2x plus 4, 22 आला. 2x plus 4. संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला. सगळ्यांना पुढची प्रोसिजर माहिती आहे. देअरफोर हा 22, हा 4 इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय करणार तुम्ही? मायनस. मग 22 मधून 4 गेला, 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. किती आले तुमचे? 22 मधून 4 मायनस करा, 12 झाले ना? 4 4 5 6 7 8 9 10 11 अँड 12. 8 आले, 18 आले रे, 18 आले इथे आपले 18 आलेले आहे. हा इकडे आणला ना, इकडे 2x राहिला, 2x. आता पुढचं माहिती तुम्हाला किती सोपं आहे. एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची ना, ह्या दोघांमध्ये मल्टिप्लायचं साईन असतं. हा 2 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना तुमचा डिवाइड केला, 2 1 जा 2, 2 9 जा 18, x is equal to 9. एक्सची व्हॅल्यूज find करायला लावली ना, find the value of x. एक्सची value मिळाली आहे 9. म्हणजे तुम्हाला जर त्या संख्या काढायला लावल्या तर किती येतील?
9 प्लस 1 म्हणजे इथं 10 येईल आणि 9 प्लस 3 म्हणजे किती येईल तुमचे? 12 येईल. म्हणजे इथं 10 आणि इथे 12 व्हॅल्यू येणार आहे, बरोबर? त्या तुमच्या असेंडिंग ऑर्डर आहे. म्हणजे तुम्हाला इथे व्हॅल्यू ऑफ एक्स काढायला लावले. मीडियन दिलेला आहे, मीडियन आपण लिहून घेतला. फॉर्म्युला लिहिला, sum of the middle two numbers. हां, आणि मीडियन काढताना काय करतो? इव्हन नंबर असेल तर काय लक्षात ठेवायचं तुम्ही? दोघं मधल्या दोन संख्यांची बेरीज भागिले दोन करायचं, डिवायडेड बाय टू. आणि ऑड असेल तर मधली संख्या घ्यायची. हे त्याचा मीडियन असणार आहे. हे नाईन्थ नंबरचं एक्झाम्पल काय दिलेलं आहे बघा. The mean of 35 observation is a 20. 35 ऑब्झर्वेशनचं मीन 20 दिलेलं आहे. If the mean of first 80 observation is 15 and that of the last 18 observation is 25, find the 18 observation. पहिले प्रश्न काय आहे ना, तो प्रश्न नीट समजून घ्या. समजा तुम्हाला काय दिलेलं आहे? एकूण 35 ऑब्झर्वेशन. हे टोटल काय आहे तुमचे? 35 ऑब्झर्वेशन. टोटल किती आहे तुमचे? 35 ऑब्झर्वेशन. याच्यामध्ये पहिले जे फर्स्ट 18 जे ऑब्झर्वेशन आहे, याचा जो मीन आहे तो तुम्हाला किती दिलेला आहे रे? किती दिला आहे? 15. याचा मीन तुम्हाला 15 दिलेला आहे, म्हणजे 18 दोन्हीकडे कॉमन आहे. हा तुमचा 18 आहे. आणि पुढच्या लास्ट 18चे, म्हणजे तुमचा 18 टू 35 याचं जे ऑब्झर्वेशन आहे, याचा जो मीन आहे तो किती दिलेला आहे तुम्हाला? 25 दिलेला आहे. तर तुम्हाला 18th observation किती आहे ते इथे काढायचंय. म्हणजे हा 18 तुमचा पहिल्या 1 ते 18 मध्ये पण आलेला आहे आणि हा 18 तुमचा शेवटच्या 18 मध्ये पण आलेला आहे. मग काय करावं लागेल बघा. आपण काय करूया, एक एक सगळ्यात पहिले जे 35 ऑब्झर्वेशन आहे ना, त्याचं काय करूया, पहिले ऑब्झर्वेशन्स किती ते काढून घेऊया. मग the mean of 35 observation is 20. मग पहिलं बघा, mean of 35 observation. Mean कसं काढत असतो आपण? Mean of 35, sum of, हां, म्हणजे summation of Fi Xi upon total observation किती आहे? The mean of 35 observation is a 20. Mean तुम्हाला ऑलरेडी 20 दिलेला आहे. हे आपल्याला काढायचं आहे FI XI. आणि इथे तुम्हाला 20 काय दिलेलं आहे? Total number of observation. The mean of 35 observation, mean तुम्हाला 20 दिले आणि 35 ऑब्झर्वेशन इथे दिलेलं आहे. मग हे कसं काढणार तुम्ही? हे काढणं सोपं आहे. टोटल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन कसं काढणार? हा 35 इकडे डिवाइडला आहे, इकडे जाताना फक्त मल्टिप्लायला करा. किती झाले? 35 टू जा 70 आणि इथे झिरो. म्हणजे पहिले जे 8 35 जे ऑब्झर्वेशन आहे टोटल, हे कशाचं आलं? हे ऑब्झर्वेशन कशाचं आलं? टोटल 35 ऑब्झर्वेशनचं. पहिल्या एकूण म्हणजे 35 ऑब्झर्वेशन आहे त्याचं आलेलं आहे. मग आपण इथे कुठेतरी लिहूया ऑब्झर्वेशन्स ऑफ 35.
35चं हे काय आलेलं आहे? ऑब्झर्वेशन आलेलं आहे टोटल. आता आपण काय करूया? First 18 observation of first 18. The mean of the first 18 observation is 15. Therefore first 18 observations, त्याचा मीन काय दिलेला आहे तुम्हाला? 15 दिलेला आहे. तो कसा काढणार? सेम मीन 15 दिलेला आहे आपल्याला. हा summation of F I X I काढायचा आहे. हा किती दिलेला आहे? If the mean of first 18 observation is a 15, पहिल्या मीन 15 दिलेला आहे, हा 18. मग हे कसं काढणार? 15 इंटू हा इकडे डिवाइड, इकडे येताना multiply, summation of F I X I, म्हणजे पहिल्या 18 ऑब्झर्वेशनचं पण तुम्हाला मिळून जाईल. याचं मल्टिप्लाय करा, इथे 96 आले, इथे 15, हां, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 246. चुकलं वाटतं काहीतरी. 15 8 जा 90 पाहिजे ना रे, 90. आणि इथे हां 240 आले. मल्टिप्लिकेशन किती आलं? 240. पहिल्या 18 ऑब्झर्वेशनचं हे, पहिल्या 18 जे आहेत त्याचे ऑब्झर्वेशन टोटल किती आले तुमचे? 240 आले. एकूण 35चं 700 आलं. आता आपण लास्ट जे आहे ते लास्टचं काढूया. देअरफॉर लास्ट 18 ऑब्झर्वेशन, याचं पण अशा पद्धतीने काढून घेऊया, म्हणजे सोपं जाईल आपल्याला. सोपं एकदम एक्झाम्पल. त्यांनी काय दिलंय? लास्ट 18 ऑब्झर्वेशनचा मीन किती दिला? 25. तो 25 इथे लिहून घेतला. Summation of F I X I ते काढून घेऊया मल्टिप्लाय करून. तो किती आहे तुमचा? 18च ना. मग 25 इंटू हा इकडे डिवाइडला, इकडे जाताना multiply, summation of F I X I. 25ला आपण 18ने मल्टिप्लाय करू. 8 5 जा 14, 20. किती आलं रे तुमचं? 450. किती आलं? 450. कशाचं आलं पण हे? शेवटच्या 18 ऑब्झर्वेशन्स. हे पहिले 18 ऑब्झर्वेशन, हे शेवटचे 18 ऑब्झर्वेशन आणि एक टोटल. मग आता तुम्हाला 18वं ऑब्झर्वेशन हे मधलं काढायचं. म्हणजे हे तुमचं टोटल किती आलं? हे आलं 700. हे किती आलं? हे जे आहे हे आलेलं आहे किती? 240. हे किती आलं? हे आलं आहे तुमचं 450. मग कसं काढणार रे? 18th observation आता इथे आपल्याला काढायचंय. सोपं आहे. मग आता तुम्हाला मी काय सांगितलं? हा जो 18 आहे इथं पण आहे, इथं नाही, इथं पण आहे. म्हणजे सगळ्यात पहिले आपल्याला याची आणि याची टोटल करावी लागेल आणि ती 700 मधून मायनस करावी लागेल, तेव्हा आपल्याला 18th observation मिळेल. काय सांगितलं? याची आणि याची टोटल आणि ती 700 मधून तुम्ही मायनस करणार. देअरफॉर 18th observation आपण काढणार आहोत.
डायरेक्टली फॉर्म्युला न लिहिता मी डायरेक्ट सांगते तुम्हाला. First it that is sum of first 18 observation, last 18 observation minus total observation. Okay, first काय तर लिहून घ्या, फर्स्ट 18 ऑब्झर्वेशन, त्यानंतर प्लस काय रे लास्ट 18 ऑब्झर्वेशन आणि त्यातून मायनस करणार टोटल ऑब्झर्वेशन्स, म्हणजे आपल्याला आन्सर मिळेल. मग पहिल्याची सम किती आलेली आहे? पहिले 18ची 240, दुसऱ्याची किती आलेली आहे 450, त्यातून मायनस काय करणार 700. इथे कॅल्क्युलेशनमध्ये काहीतरी अडचण झाली बघा आपली. हे 700 बरोबर आहे, 15 आणि 18चं आपण मल्टिप्लिकेशन परत करू बघा बरं, मला वाटते गडबड. 8 पंचे 40, 5 1 5 9 0, हां 270 पाहिजे होतं, तरी म्हटलं इथे काहीतरी चुकतंय आपलं. 270 इथे आपलं किती पाहिजे 270. हां, मग आता हे आपला 270 आलेलं आहे. आता आपण पुढचा आन्सर बरोबर येईल बघा आपला. आता आपण ह्या दोघांची ॲडिशन करणार, किती येणार तुमची 12, 4 + 2 6 + 1 720. बघा 7 + 5 12, carry over 1, 4 + 2 6 + 1 7, 720 मायनस 700 करणार. 720मधून 700 गेले 20, म्हणजे 18th observation किती आलं तुमचं 20, 18th observation किती आलं 20. सो अशा पद्धतीने खूप महत्त्वाचा प्रश्न होता. त्यांनी थोडंसं आपल्याला फिरवून फिरवून हा प्रश्न विचारला होता की पहिले 18, नंतर लास्ट 18 आणि टोटल ऑब्झर्वेशन 35 होते. मग आपण काय केले, टोटल जे आहे त्याचं टोटल ऑब्झर्वेशन काढलं 35, याचं 70, 700 आले. मग फर्स्ट 18चं काढलं, इथे आपलं थोडं चुकलं होतं, 250च्या ऐवजी 270, या दोघांचं मल्टिप्लिकेशन चुकलं होतं बघा. एक चुकलं असतं तरी पूर्ण आन्सर चुकलं असतं. म्हणजे पहिल्या 18 ऑब्झर्वेशन किती आले 270, लास्ट 18 ऑब्झर्वेशन किती आले 450. मग तुम्हाला 18 काढायला लावलं. मग मी तुम्हाला काय सांगितलं, हा 18 इकडं पण आहे, हा 18 इकडं पण आहे. मग काय करावं लागेल तुम्हाला, या दोघांची टोटल करून ती याच्यामधून मायनस करावी लागेल, म्हणजे तुम्हाला 18 ऑब्झर्वेशन मिळणार आहे. मग या दोघांची ॲडिशन केली, इथे किती आली 720, त्यातून 700 मायनस केली, मग 18th observation काय आलं तुमचं 20 आलेलं आहे. सो अशा पद्धतीने आज आपण प्रॅक्टिस सेट 7.5 मधले 9 पर्यंत एक्झाम्पल बघितले आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघणार आहोत आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.